हा लॉ ऑफ अट्रॅक्शन मग कसा बरं ॲप्लाय करावा आपल्या जीवनात? नेमकं सुरुवात कुठून करावी? योग्य प्रकार कुठला? तर आपण छोट्यानी सुरुवात करू, सोप्यानी सुरुवात करू. मनाच्या वातावरणावरती जास्त लक्ष देऊ. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद अनुभवण्याचा प्रयत्न करू. त्या जीवनातील ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, त्या पाहत राहू, अनुभवत राहू, ज्यामध्ये आपल्याला समृद्ध वाटतं, विपुल असल्याची भावना होते. प्राप्त परिस्थितीत सुद्धा काय सुंदर आहे, काय चांगलं आहे, त्याचा आपण अनुभव करू शकतो. आपल्या जीवनातील लोक, त्यांच्यामध्ये काय चांगलं आहे ते आपल्याला दिसत राहावं, पाहता यावं. प्राप्त परिस्थितीत मला काय मिळालं आहे आणि मला काय मिळत आहे, मी कसा सुदैवी आहे आणि मी कसा अधिक सुदैवी होत आहे, अशा सगळ्या भावना, असे सगळे विचार खरे खुरेवर यांनी सुरुवात करता येईल. तसंच आपण जेव्हा समस्यांकडे पाहू तेव्हा त्या समस्या कशा सहज सुटणार आहेत अशा प्रकारची विचारसरणी, आणि इथूनच लॉ ऑफ अट्रॅक्शनचा प्रयोग सुरू होईल. आणि मग आपण मोठी मोठी स्वप्नसुद्धा रंगवू शकू आणि ती रंगवताना मनामध्ये खूप आनंद असेल, उत्साह असेल. ती स्वप्न आधीपासूनच पूर्ण झालेली आहेत, ती स्वप्न माझीच आहेत आणि आता मला फक्त चालत त्या स्वप्नपूर्तीमध्ये जायचं आहे. अशा प्रकारचं भावविश्व आपलं असेल बरं.